मित्रांनो, स्वामी माऊली आपल्या भक्तांना एकटे पाडत नाहीत. स्वामी महाराजांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते, असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी नामामुळे प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते. असे अनेक नानाविध अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील. स्वामी महाराजांच्या अनेकविध कथा या स्वामी भक्तांच्या स्वानुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते, नवा विश्वास निर्माण होतो आणि स्वामी माऊलींवरील श्रद्धा आणखी बळकट होते. अशीच एक कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे चा मंत्र पुनःप्रत्ययाला येतो. ही कथा ऐकण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा हिचा विवाह जमत नव्हता. एकीकडे श्रीमंत घरच्या मुलीशी कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण स्थळे सुचवत नसत, तर दुसरीकडे श्रीमंत स्थळे यायची पण मोठा हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे हे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळ येऊन राधेचा विवाह निश्चित होतो. महारुद्ररावांना आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा संकल्प करतात. स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना त्यांना स्वामी करतात. मात्र आनंदाच्या भरात महारुद्रराव स्वामी वचनाकडे फारसे लक्ष देत नाहीत. सहस्त्र भोजनाचा संकल्प पूर्ण होतो. बाकीची मंडळी झोपतात. तेवढ्यात, अरे झोपला काय आहेस, चोर येऊन सर्व लुटून गेले आहेत असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. महारुद्रराव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यांसह त्यांचे सर्व सामान चोर लंपास करतात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी माऊली म्हणतात की अरे, आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींना शरण गेले. स्वामी सांगतात की 5 चोर होते, शोध घ्या त्यांचा.
महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात तेव्हा चोळप्पांना भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्रराव आणि चोळप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात, परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे ते सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणाची झडती घेतात. तिथे 2 चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी 2 चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी 3 चोर येतात आणि पकडले जातात आणि महारुद्ररावांच्या सर्व वस्तू त्यांना परत मिळतात. ते सर्वजण स्वामींकडे येऊन येतात आणि म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो? सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली की स्वामी भक्तीने आधारही मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूंचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करतात. आणि स्वामी माऊली प्रत्येक वेळेस आपल्या भक्तांना म्हणत असतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा, भगवंत आपल्या पाठीशी कायमच आहेत. हा विश्वास आपल्या भगवंतावर असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा. देव आपल्या प्रिय भक्तांना म्हणतात, बाळा स्वप्न पाहणारे अनेक असतात, पण त्यासाठी झटणारेच इतिहास घडवितात. अरे प्रत्येक संघर्ष हा नव्या यशाची सुरुवात असते. बाळा, तुमच्या यशाचा वेग ठरवणारा एकच माणूस आहे आणि तो म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि कर्म करा, मी तुमच्या पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. परिस्थिती कितीही वाईट असली तरीही आपली स्वप्ने तुम्ही मोठी ठेवा, कारण संधी कधीही आपल्याला मिळू शकते आपले आयुष्य बदलण्यासाठी. स्वतःला सिद्ध करण्याची संधी प्रत्येक क्षणात दडलेली असते, ती ओळखायची जबाबदारी आपली आहे. आपल्या आयुष्यात आलेली संकटे ही आपल्याला तोडण्यासाठी नाही तर घडविण्यासाठी येतात.
ध्येय मोठे ठेवा, कारण लहान स्वप्ने मनाला कधीच मोठे बनवू शकत नाही. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो, फक्त ती ओळखायची कला तुम्ही आत्मसात करा. जे शक्य आहे त्यावर विश्वास ठेवा, अशक्यही शक्य होईल. सहमत असाल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा. बाळा, तुमच्या मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण ते मिळेलच. त्यामुळे तुम्ही कधीही हार मानू नका. विचार बदला, आयुष्य बदलेल. कृती बदला, भविष्य घडेल. संघर्ष करा, पण आपल्या ध्येयावर विश्वास ठेवा. अंधार कधीच कायम नसतो बाळा. जर प्रयत्नांची ज्योत प्रज्वलित ठेवली तर यश तुमचं नक्कीच आहे. आयुष्य कसेही असो, त्यात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक संधी ही नवीन सुरुवात आहे, त्याला दोन्ही हाताने स्वीकारा. मनात चांगले विचार ठेवा, कारण तुमचे विचार भविष्य घडवितात. संकटे, समस्या आल्यावर घाबरून जायचं नाही, त्या सोडविण्यासाठी तुम्ही सक्षम असायला पाहिजेत. आयुष्यात जिंकायचं असेल तर आधी सर्वप्रथम स्वतःवर प्रेम करायला शिका. जग सकारात्मकतेने बघा, आयुष्य आपोआप सुंदर होईल. प्रत्येक दिवस हा नवीन संधी आहे, त्याचा उपयोग करा. भिवू नका, आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.